Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. महाराष्ट्रात ईडीची भर दिवसा मोठी कारवाई, 4 मोठ्या शहरांमध्ये छापे, कोट्यावधींच्या संपत्तीवर टाच. अटल सेतूमुळे 60% मासे कमी, उत्पन्नात घट, मच्छीमारांची उच्च न्यायालयात धाव. जळगावच्या तळेगावात कंटेनरने 5 वर्षाच्या चिमुकल्याला चिरडले. शिंदे सरकारचा आणखी एक मोठा निर्णय, नगराध्यक्षांचा मोठे अधिकार, कार्यकाळात वाढ. देशातील गरिबी आणि मध्यमवर्गीयांचा विश्वासघात, काँग्रेसच्या बैठकीतून खरगे यांचा केंद्रावर हल्लाबोल. पूजा खेडकरला 21 ऑगस्टपर्यंत अटक करू नका, दिल्ली उच्च न्यायालयाचा आदेश. शासनाने आपल्या मागण्यांकडे लक्ष द्यावे आणि तत्काळ मागण्या पूर्ण कराव्यात यासाठी शिक्षकांचे चक्क सत्यनारायण पूजा आंदोलन. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना आता कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा. ठाकरे गटाचे आमदार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या रडारावर, ऐन निवडणुकीच्या तोंडावर चौकशीमुळे चर्चेला उधाण. मराठवाड्यातील 42,000 हेक्टर जमिनीबाबत राज्य सरकारचा मोठा निर्णय, जमिनी वर्ग 1 करणार. जळगावमधील सागर पार्कमध्ये शासनाकडून महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रमाचं आयोजन. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी लाडक्या बहिणी योजनेवर केलं भाष्य. खासदार वसंत चव्हाण यांची तब्येत बिघडली, श्वास घेण्यास अडचण, उपचारासाठी हैदराबादला हलवले. विधानसभा निवडणुकीत मविआ 2/3 बहुमताने विजयी होईल आणि सरकार स्थापन करेल, काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी व्यक्त केला विश्वास. मी फक्त नावापुरता अध्यक्ष, निवडणुकीत दखल घ्यावी लागेल, बच्चू कडूंचा सरकारला इशारा. पवारांनी वाटोळं केलं हे जनतेला माहीत आहे, त्यामुळे तुमच्याकडे आरक्षण मागतोय, जरांगेंची आक्रमक भूमिका. सरकारने टक्केवारीसाठी आणलेले गणवेश योजना फसली, टेंडरचा पैसा महायुतीच्या नेत्यांच्या घशात, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. नगराध्यक्षांचा कालावधी 2.5 वर्षावरून 5 वर्षावर, शिंदेंच्या कॅबिनेटने घेतले 8 महत्त्वाचे निर्णय. नाती 1500 रुपयांची नव्हे, मनाने जोडली जातात, लाडकी बहिणीवरून सुप्रिया सुळे यांचा टोला.
कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रात ठाकरे सरकार येणार, संजय राऊत यांचे मोठे भाकीत. 10वी 12वीच्या परीक्षेसाठी तारखा जाहीर. 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारीपासून तर 10वीची परीक्षा 20 मार्चपासून. सर्पदंशामुळे मृत्यू झालेल्या शेतमजुरांना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विम्यातून मिळणार लाभ, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. भटका समाज जातीमध्ये विखुरलेला जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा संसदेत मांडणार, शरद पवार. आतापर्यंत राज्यात झाला 123% पाऊस. नागपूर विभागात सर्वाधिक, नाशिकमध्ये सर्वात कमी. विविध मागण्यांसाठी भूमिमुक्ती मोर्चाचे बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जेल भरो आंदोलन. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.